अ, नमो बुद्धाय, जय भीम. आज अ, तुम्ही ज्या पुस्तकाचं प्रकाशन अ, सोहळा आज सहा डिसेंबरच्या दिवशी केलात, काय सांगाल त्या पुस्तकाबद्दल, काय सांगाल थोडं?
अ, सर्वांना सविनय जय भीम. अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खरं तर मी माझ्या अ, फुले आंबेडकर अ, शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान असं पुस्तक मी खरं तर पुस्तक प्रकाशन करून मी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन अ, करण्याचा एक अनोखा कार्यक्रम मी अ, गेली दोन वर्ष झालं करतो आहे. आणि इथे आलेल्या सर्व आंबेडकर अनुयायाच्या हस्ते खरं तर माझ्या पुस्तकांचं प्रकाशन व्हावं, कुठलीही प्रसिद्धी किंवा कुठलाही आर्थिक लाभ याच्या अपेक्षा न करता अतिशय निरपेक्ष भावनेने मी या विचारांची आदरांजली खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना मी दरवर्षी वाहत असतो. आणि याही वर्षी मी फुले आंबेडकर शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान असं तर माझं सत्तावीसावं पुस्तक हे आत्ता प्रकाशन मी आत्ता खरं तर अनुयायांच्या हस्ते केलेलं आहे. मी कुठल्याही अशा मोठ्या व्यक्तीच्या नादी न लागता किंवा त्यांच्या हस्ते न करता आंबेडकर अनुयायांच्या हस्ते तर खरं तर मी पुस्तकांचं प्रकाशन करण्याचा माझा मानस राहिलेला आहे. कारण हे वर्ष खरं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी इसेन्स ऑफ बुद्धिझम या पुस्तकाला एकोणीसशे म्हणजे पी नरसूच्या पुस्तकाला बाबासाहेबांनी प्रस्तावना लिहिली. नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला the untouchable असं बाबासाहेबांचे पुस्तक प्रकाशित झालं आणि त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी खरं तर अस्पृश्यतेचा जन्म कसा झाला या पुस या संकल्पनेचं अतिशय उत्पत्ती अतिशय तपशीलवार खरं तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बौद्ध धर्म आणि ब्राह्मणी धर्म याच्या संघर्षातून खरं तर अस्पृश्यतेचा जन्म झाला असं बाबासाहेबांनी स्पेसिफिकली खरं तर नमूद केलेलं आहे. आज जे ज्या समाजाने गोमांस खाणं बंद न न केल्यामुळे अस्पृश्यतेचा जन्म झाला असं दी अनटचेबल या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी ती मांडणी केली आहे. बाबासाहेबांनी खरं तर त्या पुस्तकामध्ये म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुता म्हणजे या मानवी मूल्यांचा पुरस्कार करणारे रुसो आणि वॉल्टेअर यांना खरं तर फ्रेंच राज्यक्रांतीचे जनक म्हणून आपण संपूर्ण जग त्यांना ओळखतं. परंतु त्या रुसो आणि वॉल्टेअर याच्यासोबत खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर खरं तर एडमंड बर्क नाही का, थॉमस पेन आणि थॉमस जेफरसन या सर्व इंग्रजी विचारवंताचा बाबासाहेबांवर खूप मोठा प्रभाव होता.
सर्व भीम अनुयायांना नम्र विनंती आहे की सर्वांनी रक्तदान कर करून घ्यावे, कारण आज जर आपण रक्तदान केलं तर कोणाचा तरी जीव शक जीव वाचवू शकतो.
नव्हे तर बाबासाहेब बुद्ध आणि धम्मा या ग्रंथामध्ये खरं तर अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणजे बर्ट्रांड रसेल आणि न्यूटन अशा कित्येक शास्त्रज्ञांच्या संदर्भाचा संदर्भ असे त्या पुस्तकामध्ये विखुरलेले आहेत.
आजच खरी भावपूर्ण श्रद्धांजली असणार आहे. तरी आपण सर्वांनी रक्तदान श्रमदान करून गोरगरीब गरजू लोकांना जीवनदान देऊ शकतो.
तर त्या अर्थाने खरं तर मी हे फुले आंबेडकरांचं क्रांतीतत्वज्ञान हे या शोषितांना, वंचितांना, पीडितांना, नाडलेल्या पिडलेल्या वंचित समूहाला खरं तर हे क्रांती तत्त्वज्ञान अतिशय आवश्यक आहे, अशी मी मांडणी खरं तर या पुस्तकामध्ये केलेली आहे. कारण गेली खरं तर गेल्या दशकामध्ये खरं तर एंड ऑफ आयडिओलॉजी म्हणजे आता विचारसरणीची गरज नाही, तत्त्वज्ञानाची गरज नाही असा खरं तर प्रचार प्रसार हा संपूर्ण जगभर होतो आहे. परंतु या जीवनामध्ये जगायचे कशासाठी किंवा त्याच्या जीवनाच्या दिशा काय असाव्यात किंवा त्याच्या कुठल्या जाणीवा जा व्हायच्या किंवा या वास्तव जीवनामध्ये मला काय व्हायचं आहे याचं जे सर्व प्रश्नाचं उत्तर खरं तर तत्त्वज्ञानाच्या कुटीरामध्ये आपल्याला शोधावं लागतं. परंतु या तंत्र तंत्रज्ञानामुळे म्हणजे समाजाचे सर्व प्रश्न सुटतातच असे नाही, कारण तंत्रज्ञान हे माणसाला जगावं कसं हे सांगत नाही. म्हणजे माणसानी तंत्रज्ञान काय सांगतं की अन्न न खाल्ल्यानं माणूस झिजून झिजून मरतो, परंतु म माणसाने जगावं कशासाठी या प्रश्नाचं उत्तर खरं तर हे तत्त्वज्ञान देत असतं. त्यामुळं फुले आंबेडकर शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान या तत्त्वज्ञानाची जगाला गरज आहे आणि हे तत्त्वज्ञानच जगाला तारू शकतं. कारण या तत्त्वज्ञानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या या मूल्यांची मांडणी खरं तर बाबासाहेबांनी अतिशय सुरेखपणे केलेली आहे. आणि नव्हे तर समता, स्वातंत्र्य आणि बंधुप्रेम हे महात्मा फुले देखील त्यांचं अंतिम ध्येय होतं की हे जनमानसापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर ह्या तत्त्वज्ञानाचा प्रचार म्हणजे संविधानी संविधानिक मूल्यांचा जो प्रचार आहे तो बाबासाहेबांनी खरं तर या समाजापर्यंत पोहोचायला हवं या उद्देशाने सर्व ग्रंथांची मांडणी केलेली आहे. आणि त्याच अर्थाने खरं तर हे पुस्तक मी फुले आंबेडकर शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान या पुस्तकाची मांडणी खरं मी त्यामध्ये केलेली आहे.
आंबेडकरवादी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर डी टी गायकवाड साहेब यांनी आज जे एक गौरव ग्रंथ प्रकाशित केलेला आहे हा अतिशय महत्त्वाचा असून साहित्याने समाज खऱ्या अर्थानं सुधारत असतो. साहित्याची साहित्य समाजाला प्रेरणा देणारं असतं आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्याचं काम या ग्रंथाच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं त्यांच्या या पुस्तकाला माझ्या शुभेच्छा आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी प्रथमतः अभिवादन करतो आणि माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय गायकवाड यांनी आत्तापर्यंत फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आत्मसात करून भगवान बुद्धाच्या प्रेरणेनं ड डॉक्टर डी टी गायकवाड यांनी धम्म चळवळ, साहित्यिक चळवळ आणि वैचारिक चळवळ आपल्या प्रगल्भ विचारसरणीने त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे चालू ठेवलेली आहे. डॉक्टर डी टी गायकवाड यांचं हे सत्तावीसावं पुस्तक प्रकाशन फुले शाहू आंबेड फुले आंबेडकर शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान हे सत्तावीसावे पुस्तक आहे. डॉक्टर डी टी गायक गायकवाड यांनी बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांना प्रेरणास्थान म्हणून त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे, जे मानवतावादी तत्त्वज्ञान आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि मानवता या लोकशाही मूल्याबरोबरच मानवतावादी तत्त्वज्ञानाचं तत्त्वज्ञानाला अभिप्रेत मानून या विचारवंतांनी, या महापुरुषांनी जे तत्त्वज्ञान समाजासाठी उपलब्ध करून दिलं आणि अखिल विश्वातील मानवता मानवाला त्यांनी जगण्याचं एक समर्थ साधन उपलब्ध करून दिलं, तर ते तत्त्वज्ञान डॉक्टर डी टी गायकवाड यांनी या पुस्तकामधून मांडलेलं आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकरांचं, भगवान गौतम बुद्ध आणि महात्मा फुलेंचं तत्त्वज्ञान हे विषमतावादी, रूढीवादी, परंपरावादी आणि एकूणच मानवी हीन प्रवृत्तीच्या वरती आसूळ ओढणारं तत्त्वज्ञान डॉक्टर डी टी गायकवाड यांनी या महापुरुषाच्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी मांडलेलं आहे आणि हे निश्चितच हे सर्व समाजाला प्रेरणादायी ठरणार आहे. तर डॉक्टर डी टी गायकवाड यांच्या या साहित्यिक, वैचारिक आणि धम्म चळवळीच्या या विचाराच्या वारसांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावं आणि समाजासाठी आणि समाज प्रबोधनासाठी वैचारिक लेखन त्यांनी करावं अशा प्रकारची मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
दलित पॅंथरच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. तरी सर्व भीम अनुयायांनी रक्तदान करून एखाद्याचा जीव वाचवू शकतो. तरी सर्व भीम अनुयायांनी रक्तदान.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
मी कवी आशानंद सोनवणे, कवी, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ता. डॉक्टर गायकवाडांनी दोन हजार चारपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जलनीती हे पहिलं पुस्तक लिहिलं आणि त्या आत्ता बावीस वर्षामध्ये त्यांनी सत्तावीस पुस्तकं काढली.
दलित पॅंथर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर शिबिराचे आयोजन केलेले आहे.
पण या सत्तावीस पुस्तकामध्ये त्यांचं जे कार्य आहे ते तथागतांपासून ते आता परिवर्तनवादी चळवळीच्या संत गाडगेबाबांपर्यंत जेवढे परिवर्तनवादी विचारवंत होऊन गेले या सगळ्यांचा सार कण लोकांना वाचण्याचं, लिहून वाटायचं, पुस्तक वा लिहायचं, वाटायचं, त्यावेळी त्यांच्या मागे त्यांचं कोणती आर्थिक मला काही लाभ होईल आणि काही होईल असं नाही.
सर्व सर्व भीम अनुयायांनी रक्तदान श्रेष्ठदान आहे हे करून आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो. तरी आपण सर्वांनी रक्तदान करून घ्यावे हे आपणास विनंती करण्यात येत आहे.
वाचाल तर वाचाल हे डी टी गायकवाड म्हणतात आणि लोकांनी वाचलं पाहिजे. खरं म्हणजे वाचन संस्कृती कमी झाली, पण वाचन संस्कृती वाढवायला पाहिजे असा डी टी गायकवाडांचा नियमित आग्रह असतो. त्यांनी कुठेही ते गेले परिसंवादाला, कोणत्या व्याख्यानमालेला, व्याख्यानमालेमध्ये लिहिलेल्या दहा पंधरा पानाचा रिसर्च करून एक पुस्तक काढलेले आहे.
दलित पॅंथरच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वांनी रक्तदान करून एखाद्याचा जीव वाचवू शकतो.
त्यांच्या ह्या कार्याला शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं परिवर्तन आणि विचाराचा प्रचार आणि प्रसार डॉक्टर गायकवाड आपल्या साहित्यिकातून करतात.
तरी आपण सर्वांनी रक्तदान करून सहकार्य करावे.
डॉक्टर गायकवाडांची माझी गेली चाळीस वर्ष दृष्टी आहे आणि ही अखंड राहावी आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांनी अशीच साहित्य सेवा करावी आणि लोकांना वाचनासाठी प्रवृत्त करावं. जय भीम.
सर्वांना जय भीम.
तुम्ही ओळख सांगा.
मी नरेंद्र पोळ, प्रशासन अधिकारी, C W P R S Khadakwasla. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणा दिमे दिनानिमित्त इथं उपस्थित झालेलो आहोत. त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. तसंच या ठिकाणी आत्ताच आमचे डॉक्टर डी टी गायकवाड साहेब यांचे जे पुस्तक आहे फुले आंबेडकर सो शोषितांचे क्रांती तत्त्वज्ञान, हे पुस्तकाचं देखील या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. त्यानिमित्ताने मी डॉक्टर गायकवाडांना देखील शुभेच्छा देतो आणि इथून पुढे देखील त्यांच्या हस्ते असे भरपूर साहित्य निर्मिती होऊ आणि आणखीन समाजाचं प्रबोधन हो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
मी प्राध्यापक सोनकांबळे आर आर बोलतो. आज एक प्राध्यापक सोनकांबळे आर आर आज एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा जो सरांनी जो उपक्रम केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. महाराष्ट्रामध्ये हे एकमेव असं व्यक्तिमत्व असेल की त्यांनी फुले शाहू आंबेडकरचे जे विचार आहेत, बंडखोर विचार, पण ते तळागाळा पण पोच पोचले पाहिजे आणि त्यांचे जे चरित्रात्मक ग्रंथ नसून खऱ्या अर्थानं समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, ही सरांची जी अपेक्षा आहे ती खऱ्या अर्थानं फार महत्त्वाची आहे. तळागाळामध्ये पोचले पाहिजेत आणि सरांची एक अपेक्षा आहे की ग्रंथनिर्मिती करून सर्वच तळागाळातील लोकांना, जे नवं सुशिक्षित लोक आहेत, शिकलेले मुलं आहेत, त्यांना हे विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत आणि सक्षम झाले पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी जे रुटो रुसो रुझवेल्ट त्या प्रा जे तत्त्वज्ञान, पाश्चिमात्य तत्त्वज्ञान, त्या तत्त्वज्ञानाची जी विचारधारा जी आहे ते इथं त्यांनी जे मूल्य विच रुजवलेलं आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, त्याहीपेक्षा महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे रुजवलेले जे बीज आहेत, स मूल्य, ते फार महत्त्वाचे मूल्य आहेत. म्हणून या प्रत्येक घटकापर्यंत बाबासाहेबांचे जे मूल्य आहेत ते रुजवले पाहिजे, ही सरांच्या माध्यमातून अपेक्षा आहे. म्हणून या पुस्तकाला माझ्या सर्वच बंधू आणि भगिनीच्या आणि माझ्या संस्थेच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो आणि सरांना उत्तरोत्तर मोठ्या प्रमाणामध्ये अजून पुस्तक लिहिण्यासाठी मी प्रेरणा देतो. जय भीम.